सरकारी पातळीवरती मदत देताना देखील हे ऑनलाईन फोटो काढा, अमुक ऍप वापरा, याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचेल का? न शेतकरी इतका टेक्नो सॅव्ही आहे का? I T किंवा मोबाईलशी रिलेटेड आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने पाठपुरावा करण्याची गरज मदत करायला, मग यामुळे शेतकरी आत्महत्या वाढतील. जर वेळेमध्ये लोक अर्ज आणि टेक्निकल प्रक्रियेमध्ये जर अडकून राहिले तर मग शेतकऱ्यांच्या आत्महत्या जशा पाण्याचे अभ्यासक आणि महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये अनेक पदांवरती नोकरी केलेले, सेवा केलेले ज्येष्ठ अभ्यासक इंजिनियर बाळासाहेब गुळवे पाटील आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांना आज शेती, पाणी आणि नुकतंच झालेली अतिवृष्टी या विषयावरती त्यांच्याशी संवाद करणार आहोत. नमस्कार गुळवे साहेब तुमचे.
नमस्ते.
साहेब, अतिवृष्टी झाली, या बऱ्याचसा दुष्काळी टापूत असणारा आपला हा राहता तालुका मानला जातो. या तालुक्याचं तुम्ही वर्गीकरण कसं कराल? कोणती आणि किती गावं आवर्षणग्रस्त आहेत, दुष्काळी टापूत आहेत आणि कोणती सधन किंवा बागायत म्हणून गणली जातात?
तर राहता तालुक्यात प्रवरा लाभ शेतात काही गावे येतात, काही गोदावरी खोरे म्हणजे गोदावरी पाटबंधारे मंडळाच्या अंतर्गत काही गावे येतात आणि एक विशिष्ट पट्टा असा आहे की त्या तो अवर्षण प्रवण आहे. त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात आणि संपूर्ण भारतात पाऊस होतो, पण त्या ठिकाणी पाऊस होत नाही. तर आत्तापर्यंत म्हणजे आता यावेळेस मात्र एकाच दिवसात सरासरीपेक्षाही जास्त पाऊस झालेला आहे. तो सरासरी पाऊस आहे आपल्या भागाचा, त्याच्यापेक्षा जवळजवळ वीस पट एकाच दिवसात पाऊस झाल्यामुळं भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यातून प्रचंड नुकसान झालेलं आहे. विशेष म्हणजे ज्या भागात पाऊस झाला नाही त्याच भागाचं तर नुकसान झालेलं आहे, परंतु जे जो भाग पाटपाण्याखाली येतो त्यांचंही सुद्धा प्रचंड नुकसान झालेलं आहे.
नेमकी गावं कोणती? म्हणजे तुम्ही प्रवरा गणेश परिसर असं म्हणण्याऐवजी नेमकी गावं सांगा.
नेमकी गावं आता गोगल राहता तालुक्यातलं घेतलं तर गोगल गाव आहे, आडगाव खुर्द, आडगाव बुद्रुक, निर्मळ पिंपरी, अस्तगाव, केलवड, कोराळे, डोराळे अशी अशी जी गावं आहेत तर त्या ठिकाणी जवळजवळ पन्नास वर्षापासून ही लोक दुष्काळाने होरपळून निघत आहेत, पाणीच नाही. आणि हा पट्टाच असा आहे की या ठिकाणी आता माझा स्वतःच्या लहानपणापासूनचा अनुभव आहे की या भागात कधी मी पूर पाहिलेले नाहीत. असे आता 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 जो पाऊस झाला, आता जी अतिवृष्टी झाली यासारखा पाऊसच झाला नाही आतापर्यंत. म्हणजे हा इतिहास आहे. आणि ब्रिटिशांनी हा भाग आवर्षण प्रवण असल्यामुळं गोदावरीवर म्हणजे गंगापूर धरण, दारणा धरणातून आपलं ह्या भागात खाली पाणी येतं आणि भंडारदरा आता अलीकडेच निळवंडे झालेला आहे. तर निळवंडेचं आज जी परिस्थिती अशी आहे की निळवंडे फक्त कॅनॉल झालेत, चाऱ्या झालेल्या नाहीत, त्यामुळं अजूनही त्या भागामध्ये पाणी नाही. अजूनही त्या आज आता एवढा जरी पाऊस झालेला असला तरी उन्हाळ्यामध्ये त्या ठिकाणी टँकर लावण्याची परिस्थिती निर्माण होणार आहे, कारण हा प्रचंड पाऊस झालेला आहे आणि हा तसाच वाहून गेलेला आहे. कारण जो वरून पाऊस पडलेला आहे, हा जो भाग आहे ड्राय, त्या भागामध्ये जास्त उताराच्या जमिनी असल्यामुळे ते पाणी सकल जे पाटबंधारे कॅनलच्या खाली जमिनी आहेत सकल भागात ते पाणी साठलेलं आहे आणि त्यामुळं सकल भागातही पा नुकसान झालेलं आहे. आणि ज्या जो उंचावरचा भाग आहे त्यामध्ये सुद्धा खूप नुकसान झालेलं आहे. म्हणजे ओव्हरऑल सर्व शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, तो लहान असो मोठा असो. तर म्हणजे आता या ठिकाणी दोन विभाग जरी केले आपण, ड्राय शेतकरी म्हणजे ड्राय शेतकरी आणि बागायत शेतकरी, पण दोन्ही ठिकाणी आता आत्ताची सध्याची परिस्थिती खूपच गंभीर अवस्था आहे. आणि या शेतकऱ्याला तो लहान असो मोठा असो सरसकट शासनाने मदत करण्याची गरज आहे.
सरसकट मदत करायला सरकार तयार नाही. मुख्यमंत्री फडणवीस म्हणतायत की ओला दुष्काळ अशी काही कन्सेप्टच नाही.
नाही, आता त्यांच्या म्हणण्यानुसार ओला दुष्काळ नाही, पण हा ओला दुष्काळ खरोखर आहेच माझ्या मते तरी. कारण मी पाटबंधारेमध्ये जवळजवळ पंचवीस वर्ष सर्व्हिस केलेली आहे आणि माझ्या अनुभवानुसार हा ओला दुष्काळ जाहीर करण्यास काहीच हरकत नाही. आणि सरसकट सर्व सर्व शेतकऱ्यांना, कारण शेतकरी जगावला पाहिजे, शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे.
तुमची भावना चांगली आहे, परंतु सरकारी पातळीवरती मदत देताना देखील हे ऑनलाईन फोटो काढा, अमुक ॲप वापरा, याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचेल का? शेतकरी इतका टेक्नो सॅव्ही आहे का? I T किंवा मोबाईलशी रिलेटेड गोष्टी त्याला जमतील का?
शेतकरी बिचारा अडाणी आहे, त्याला या टेक या तांत्रिक गोष्टी माहीत नाहीत आणि कालावधी बी त्यांना जर कमी दिला तर मला नाही वाटत का त्या ह्या याचा सर्वेक्षण पूर्ण होईल. तर सरकारने यामध्ये जास्त मुदतवाढ देऊन पूर्ण सर्वेक्षण करून या शेतकऱ्यांना मदत करणे आवश्यक आहे.
मदत करायला मग यामुळे शेतकरी आत्महत्या वाढतील. जर वेळेमध्ये लोक अर्ज आणि टेक्निकल प्रक्रियेमध्ये जर अडकून राहिले तर मग शेतकऱ्यांच्या आत्महत्या जशा विदर्भ मराठवाड्यात व्हायच्या, पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा होण्याची शक्यता वाटते का?
हो, अगदी मराठवाड्यापेक्षाही या भागामध्ये, कारण हे या लोकांना पूर्वी अनुकूल असतंय आणि आता प्रतिकूलता सहन करण्याची या लोकांची क्षमता नाही, तर मराठवाड्यापेक्षाही जास्त आत्महत्या घडू शकते.
मग यावरती आता कृषी मंत्री म्हणून राहिलेले, शालेय शिक्षण मंत्री म्हणून राहिलेले, आता जलसंपदा मंत्री असलेले नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने पाठपुरावा करण्याची गरज आहे?
तर शेतकऱ्यांनी आता माननीय राधाकृष्ण विखे पाटील अनुभवी आहेत, आज जवळजवळ पाच ते सहा वेळा कॅबिनेट मंत्री झालेले आहेत, अनेक विभागाचा त्यांना अनुभव आहेत. शिवाय ते
नाही नाही पाठपुरावा कसा केला पाहिजे? शेतकरी भेटतायत, त्यांचे जनता दरबार होत आहेत, परंतु या टेक्निकल बाबीसाठी फॉर्म फिलिंग असेल किंवा ऑनलाईन प्रक्रिया असतील, ॲप वापरून फोटो काढणं असेल, या गोष्टींसाठी नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी कोणत्या प्रकारचं सहाय्य जिल्ह्यात ॲज अ पालकमंत्री म्हणून करणं गरजेचं वाटतंय?
तर माननीय राधाकृष्ण विखे पालकमंत्री यांनी सरकारी यंत्रणा जेवढ्या असतील आणि शेतकऱ्यांचे जे प्रश्न असतील तर स्वतः इंटरेस्ट घेऊन ह्या ज्या टेक्निकल गोष्टी आहेत, तांत्रिक गोष्टी आहेत, याच्यामुळं हे व्हायला नको, हा शेतकरी वंचित राहायला नको, तर कुठलाही शेतकरी वंचित राहायला म्हणजे राहणार नाही अशी दक्षता माननीय पालकमंत्री यांनी घेण्यात घ्यावी आणि यंत्रणेकडनं ते काम करून जलद काम करून घ्यावी, म्हणजे लहान असो मोठा असो शेतकरी त्याला न्याय मिळेल.
वंचित वंचित राहू शकतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. आता मतदार याद्यांचं अद्ययावतीकरण करण्याचं कामकाज सुरू आहे, त्या प्रसिद्ध देखील होतील. या अतिवृष्टीमुळं किंवा ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा जो नुकताच वाद झाला, जे उपोषण झाले, याचा काही फटका या महायुती सरकारला बसू शकतो का आणि तो कसा?
आता मला त्यातला बी तज्ञ नाही, परंतु बराचसा फरक पडेल असं वाटतंय. कारण आता स्थानिक लेवलला विधानसभा लोकसभा यापेक्षा वेगळं वातावरण असतं, वेगवेगळे गट असतात, त्यामुळं निश्चितच फरकच पडेल.
अहिल्यानगर जिल्हा आणि राहता तालुक्याच्या दृष्टीने या अतिवृष्टीचे म्हणजे काय त्याचे ॲडव्हर्स इम्पॅक्ट होतील किंवा काय केलं पाहिजे अजून?
आता हे बघा, असं शंभर वर्षातून ही वेळ आलेली आहे. तर असे प्रसंग अनेक वर्षातून, शंभर वर्षातून वारंवार येत असतात. परंतु पूर्वीचा काळ हा टेक म्हणजे तांत्रिक टेक्नो तांत्रिक गोष्टी एवढ्या प्रगत झालेल्या नव्हत्या. सध्याच्या वेळेस आता प्रत्येकाच्या हाती मोबाईल आलेला आहे, परंतु मोबाईल कसा वापरायचा याचं ज्ञान बऱ्याचशा लोकांना नाही. परंतु जेव्हा सरकारी यंत्रणा काही सूचना काढतात तर त्यांना कमी कालावधीमध्ये अशा अशा गोष्टी करा म्हणतात. त्यामुळे त्या जर वेळेत पूर्ण झाल्या नाहीत तर बिचारे स शेतकरी यापासून वंचित राहतील. तर ते वंचित राहू नये म्हणून राजकीय नेते, सरकार आणि प्रशासकीय यंत्रणा यांनी अगदी वॉर फुटिंगवर काम करणं गरजेचं आहे.
अतिवृष्टी शेतकऱ्यांना मदत, अवर्षणग्रस्त भाग, टेक्नोसॅव्ही नसलेला शेतकरी आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना याची मदत कशी होईल या विषयावरती ज्येष्ठ अभ्यासक गुळवे पाटील आपल्याशी बोलले. धन्यवाद गुळवे साहेब.